सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. रात्री माझ्या स्वप्नी आले, रात्री माझ्या स्वप्नी आले, जागे होऊनी उठून बसले, जागे होऊनी उठून बसले. येऊन पाहते मी दारी न कधी मला नेसाल माहेरी. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. रात्री माझ्या स्वप्नी आले, जागे होऊनी उठून बसले. येऊन पाहते मी दारी न कधी मला नेसाल माहेरी. काम क्रोध झाले दाट, काम क्रोध झाले दाट, तुमच्या हाताने करावी वाट, तुमच्या हाताने करावी वाट. निकल्प कचरा फेकावा बाहेरी न कधी मला नेसाल माहेरी. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. तुका म्हणे वेडे जन, तुका म्हणे वेडे जन, सद्गुरुला शरण जाण, सद्गुरुला शरण जाण. मस्तक ठेवा चरणावरी न कधी मला नेसाल माहेरी. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. गुरुराया यावे लवकरी न कधी मला नेसाल माहेरी. सद्गुरुनाथ महाराज की जय.